नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे.
प्रेम आंधळं असतं असं म्हटलं जातं. वय, नातेसंबंध किंवा सामाजिक भान न ठेवता निर्माण होणाऱ्या लफड्यांमुळे अनेकदा गंभीर परिणाम भोगावे लागतात. नाशिक शहरातील सिडको परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने याच वास्तवावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केला आहे. छत्तीस वर्षीय विवाहित महिलेने आपल्यापेक्षा एकवीस लहान असलेल्या फक्त पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाला घरातून पळवून नेले. मुलाने नेमकीच तारुण्याकडे वाटचाल केली होती, यामुळे त्याला देखील तिचे चाळे आवडत होते. यामुळे तो पण तिच्यासोबत पळून गेला. ती दोन लेकरांची आई आहे. तिचा मोठा मुलगा पण पंधरा वर्षाचा, तर मुलगी दहा वर्षाची आहे. बायको गायब झाल्याने तिच्या नवऱ्याने तिला खूप शोधलं. बायको मिळून न आल्याने त्याने बायको हरवल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली. तिकडे मुलगा गायब झाल्याने त्याच्या घरच्यांनी पण शोधाशोध करून नंतर पोलिसात मुलगा हरवल्याची तक्रार दिली. पोलीस शोध घेत होते. पोलीस तपास करत असताना माहिती मिळाली की संबंधित महिला सिडको परिसरात पती, पंधरा वर्षीय मुलगा आणि दहा वर्षीय मुलीसह वास्तव्यास आहे. ओळखीतील पंधरा वर्षीय मुलासोबत तिचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. घरातून पळून जाताना महिलेने बरेच रुपये सोबत नेले होते. जोपर्यंत रुपये होते तिने त्या मुलासोबत खूप मजा केली, पण काही दिवसांनी रुपये संपले. यामुळे ती उदरनिर्वाहाकरता काम शोधू लागली आणि तिला मुंबईत एका बांधकाम साईटवर काम मिळालं. शारीरिक सुख मिळवण्याकरता पळालेली बाई मेहनतीला घाबरली, मात्र आपण शरीर सुखाकरता घर सोडून खूप मोठी चूक केल्याची जाणीव तिला झाली आणि ती परत घरी नाशिकला आली. तो मुलगा घरी गेला. बायको परतल्याची माहिती तिच्या नवऱ्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून जबाब घेतला असता ती म्हणाली, मुलगाही म्हणाला, मी पण माझ्या मर्जीने काकूसोबत गेलो होतो. मुलाने कबुली दिली असली तरी मुलगा अल्पवयीन असल्यामुळे कायद्याने त्याची संमती ग्राह्य धरली गेली नाही. त्यामुळे संबंधित महिलेवर अल्पवयीन मुलाला पळवून नेल्याप्रकरणी अपहरणाचा प्राथमिक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोस्को कायदा तसेच लैंगिक अत्याचारासंदर्भातील कलमे लागू करावीत का याबाबत पोलीस वरिष्ठांकडून कायदेशीर मार्गदर्शन घेत आहेत. दोन्ही बाजूंनी प्रकरण आपसात मिटवण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत, पण मुलगा अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांसमोर गुन्हा दाखल करण्याशिवाय पर्याय नाही अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे. प्रकरणामुळे ती महिला कायदेशीर अडचणीत सापडली असून दोन्ही कुटुंबातील सदस्य बदनामीच्या कारणाने त्रस्त आहेत. तर दुसरीकडे या परिसरातील लोक मुलाला पळवलेल्या बाईबद्दल तिखट मीठ लावून चर्चा करत आहेत.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.